रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला पोस्टर बॉयचा बहिणींना अनोखा संदेश. दापोलीच्या पोस्टर बॉयने शुक्रवारी पुन्हा एक संदेश दिलाय. यावेळेला हा संदेश बहिणींसाठी आहे. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला पोस्टर बॉय जयू पाटील याने हा अनोखा संदेश दिलाय. त्याने या मेसेजमध्ये लिहिलंय की राखी बांधून जाशील का, पण तू खरी माझी लाडकी बहीण होशील का. दापोली ST आगार येथून जयू पाटील याने हा संदेश खास बहिणींसाठी दिला आहे. याचा मतितार्थ काही वेगळाच सांगून जातोय. एखाद्या बहिणीने जर का राखी बांधली तर तिने ते नातं खऱ्या अर्थाने निभावलं देखील पाहिजे, असंच काहीसा अर्थ हा मेसेज सांगून जातोय. दरम्यान यावेळी दापोलीचा पोस्टर बॉय जयू पाटील याला नगरसेविका रिया सावंत आणि अश्विनी लांजेकर यांनी राखी बांधली आणि रक्षाबंधनाचा सण साजरा केला. जयू पाटील यांनी सुरू केलेल्या या उपक्रमाला अनेकांचं समर्थन मिळतंय, अनेकांचं सपोर्ट मिळतंय. शुक्रवारी त्याच्यासोबत अनेक महिला भगिनी देखील त्याच्या समर्थनार्थ दापोली ST आगार येथे उपस्थित होत्या. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.